नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा जोरदारपणे कंबर कसली आहे. नुकतेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी झाली आणि याच निमित्तानं त्यांच्या जीवनपटावरती आधारित असलेल्या चित्रपट फलटण येथील सिटी प्राईड येथे सलग 4 दिवस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मोफत दाखवण्यात आला. त्याबरोबरच 1 मे रोजी फलटण तालुक्यातील दोन ठिकाणी जाहीर कार्यक्रम झाला. यामध्ये बाणगंगा धरणामध्ये पाणी पूर्ण क्षमतेने भरलेल्या पाण्याचे पूजन या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभहस्ते झालं, जे धरण 1952 साली श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी बांधले. त्याचबरोबर रावडी, तालुका फलटण येथे फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भगवानराव होळकर यांनी कार्यक्रम घेतला होता आणि त्या ठिकाणीही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपस्थित राहून जोरदार विरोधकांवरती फटकेबाजी केली आहे. यामध्ये मी सहजासहजी हार मानणारा माणूस नाहीये असं जाहीर वक्तव्य करून मी आता फलटण तालुक्यातील गावागावामध्ये जाणार आहे आणि लोकांमध्ये जाऊन आमचं काय चुकलं हे विचारणार आहे. त्याचबरोबर समोर जे नेतृत्व करतात त्यांच्याबाबत ही जाहीर टीका करून त्यांचे काही दुष्परिणाम आहेत तेही लोकांना सांगितलेले आहेत. याचमुळे आता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर पुन्हा एकदा जोरदारपणे कामाला लागले आहेत, कंबर कसले आहेत आणि संपूर्ण सगळ्या गावामध्ये जाणार असून लोकांना विचारणार आहे आमचं काय चुकलं, त्यामध्ये दुरुस्ती करून पुन्हा एकदा शून्यातून सुरुवात करणार. ज्याप्रमाणे 1991-92 साली जी सुरुवात केली तशी सुरुवात करणार असल्याचं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी सांगितलं आहे. तुम्हाला काय वाटतं, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आगामी कालावधीमध्ये काय करावं? तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडला.